15 फेब्रुवारीचं आयोजित राज्यव्यापी साखळी उपोषण 15 दिवसांसाठी स्थगित, मनोज जरांगे पाटील यांची घोषणा. 15 फेब्रुवारीपासून मनोज जरांगे यांनी राज्यव्यापी साखळी उपोषणाची घोषणा केली होती, पण राज्य सरकारने शिंदे समितीला मुदतवाढ देऊनही समिती गॅझेटचा अभ्यास करणार असल्याचा अध्यादेश काढल्याने जरांगे पाटील यांनी 15 फेब्रुवारीपासून सुरू केलं जाणारं राज्यव्यापी साखळी उपोषण 15 दिवसांसाठी स्थगित केले आणि या 15 दिवसात म्हणजेच फेब्रुवारी अखेरपर्यंत सरकारने उर्वरित 2 मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा पुन्हा आंदोलन सुरू करणार असल्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आणि जोपर्यंत ठोस पुरावे मिळत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई न करण्याची भूमिका ajitpawar यांनी घेतलेली आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना सरकार सोडून देणार असल्याचा खळबळजनक दावा जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आणि देशमुख हत्या प्रकरणात पुराव्यांची छेडछाड करण्यात सरकारचा सहभाग आहे का असा सवाल देखील त्यांनी केला आहे.
15 तारखेचं उद्याचं राज्यव्यापी साखळी उपोषण 15 दिवसासाठी पुढे ढकललंय. राहिलेल्या 2 मागण्या 15 दिवसाच्या आत त्याची अंमलबजावणी करा आणि गॅजेटियर तिन्ही 8 दिवसाच्या आत लागू करा आणि शिंदे समितीला आता उद्यापासून पळवायला लावा.
आपला संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्याबाबत काल बैठक झालेली आहे. ajitpawar, सुनील तटकरे हे सगळे उपस्थित होते. धनंजय मुंडे सुद्धा बैठकीला उपस्थित होते आणि धनंजय मुंडे समोरच अजित पवारांनी संतोष देशमुख प्रकरणाबाबत अशी भूमिका घेतली, जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या बाबतीत ठोस पुरावे मिळत नाही तोपर्यंत त्यांच्यावर कोणतीही कारवाई नाही.
अरे मला एक अजितदादांची एक गोष्ट कळत नाही, सरकारची कळत नाही, मुख्यमंत्र्यांची एक गोष्ट कळत नाही. एवढा वास सुटलाय रे, रोज एक प्रकरण निघत, इतका वास सुटलाय, तुम्हाला दिसतच नाही का ते? अरे त्या मुंडे नावाचा इतका वास सुटलाय त्या धनंजय मुंडेचा, रोज एक प्रकरण निघतंय, रोज एक प्रकरण, रोज आहे डेली. काय पाहिजे तुम्हाला आणखी? याच्यापेक्षा पाहिजे काय? तरी तुम्ही वाचवायला लागलात. आम्हाला तर अशी शंका यायला लागली, संशय यायला लागलाय, सरकार बहुतेक पुरावे नष्ट करून, चार्जशीटमध्ये काही गोष्टीचे हेराफेरी करून आरोपी सोडून देणार अशी शंका आहे. मराठ्यांविषयी तुमच्या मनात खूप तिरस्कार दिसतोय सरकारच्या, असं मला वाटायला लागले. आता शंका का घेऊ नये तर त्याचं कारण आहे, खंडणी मागणारा हाच खून करणार आहे, तरी त्याला 302 मध्ये घेतलं जात नाही, 120 ब मध्ये घेतलं जात नाही. दुसरं, ज्यावेळेस हा आरोपी खून करून फरार होते त्यावेळेस यांना सांभाळलं कोणी, यांना गाड्या कोणी दिल्या, ते सह आरोपी आणखीन केले नाहीत, का शंका येऊ नये? उज्ज्वल निकम साहेबाची आणखीन नियुक्तीच नाही, का शंका येऊ नये तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत म्हणून? ज्या डॉक्टरांनी मदत केली, दुखत नसून त्याला हॉस्पिटल ठेवलं, त्याला सह आरोपी का केलं नाही?
ज्या शिवाजीनगर PIचा संशय येतोय, API PI काय असेल तो गेवराई पोलीस स्टेशनचा, तुम्ही त्यांना त्याच्यामध्ये घेत नाही आहेत आरोपी म्हणून. का शंका येऊ नये तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत म्हणून? का शंका येऊ नये? इतके मोठे रोज मॅटर निघते, एवढा मोठा भ्रष्टाचार बाहेर निघतोय. रोज एक प्रकरण आहे, त्या महादेव मुंडेचं प्रकरण आहे, त्या महादेव गीतेंचं प्रकरण आहे, त्या आंधळेंचं प्रकरण आहे. तुम्ही आरोपीला कुठल्याच आरोपी हे जे आता फरार आहेत त्यांनाही पकडलं नाही. याच्यात एक आरोपी फरार आहे, त्याला आणखीन पकडलं नाही. ते एक जणाने मोबाईल फेकून दिलाय, तो मोबाईल तुम्हाला आणखीन जप्त होत नाही. आरोपी मागल ते जेल मिळतंय, आरोपी सांगल ते हॉस्पिटलमध्ये ICU मिळतंय. म्हणजे याच्यात शंका येते 100% की तुम्ही छेडछाड करू लागायला सहभागी आहेत की काय सरकार म्हणून. आणि तो सरकारमध्ये असल्यामुळं तो सत्तेचा मंत्रिपदाचा गैरवापर करतो, सत्तेचा आणि मंत्रिपदाचा गैरवापर करतोय. आणि पुन्हा पुन्हा इकडे दादागिरी सुरू आहे, पुन्हा पुन्हा दादागिरी सुरू आहे, पुन्हा पुन्हा लोकांवरती प्रेशर सुरू आहे. बलात्कार करणारे, छेडछाडे करणारे हेच, खून करणारे हेच, खंडण्या मागणारे हेच. एवढं मोठं उघड असताना सुद्धा तुम्ही जर वाचवण्याचा प्रयत्न करता तर आम्हाला शंका यायला लागली की तुम्ही याच्यात पुरावे नष्ट करण्यासाठी सहकार्य करून शंका काय येऊ नये तर तुम्हाला कारण सांगितली आहेत, शंका काय येऊ नये तर तुम्हाला कारण पण सांगितलेत. 100% असं वाटायला लागलंय आता, शंका आणि संशय यायला लागला की तुम्ही आरोपी काही दिवसांना सोडून देणार आहे. पण एक लक्षात ठेवा, ह्या राज्यातली जनता 100% उद्रेक करणार, कारण आता स्वतःचे कुटुंब मारायला लागले, छेडछाडी व्हायला लागल्या, गोरगरिबांना न्याय तुम्ही देत नाहीत. जे खून करणारे आहेत, बलात्कार करणारे आहेत, खंडण्या मागणारे आहेत, रासरोस जमिनी बळकीत आहेत, प्लॉट बळकीत आहेत, छेडछाडी करतात, यांना आरोपींना सांभाळते, 302च्या खंडणी मागणाऱ्या आरोपींना सांभाळते, तरी तुम्ही त्यांना सहारोपी करत नाहीत, त्या पोलिसांना बडतर्फ करत नाहीत. तर न्याय घेण्यासाठी लोकांना रस्त्यावर यावंच लागणार आहे आणि लोक येतील. आणि तुम्ही याच कारणानं आम्हाला वाटतं की तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत. गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना मात्र जेलमध्ये टाकलं जातं. ही मात्र न्याय जर या राज्यात होणार असला तर अवघड आहे. बडा नेता कोण? मान्य न्यायालयासमोर त्यावेळी सांगितलेलं आहे की याच्यात बडा नेता असे फोन झाले. बडा नेता कोण? का शंका येऊ नये आम्हाला तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत म्हणून? बडा नेता का आरोपी होत नाही, त्याच्यावर 302 चे गुन्हे का दाखल होत नाहीत? तुम्ही आरोपींना सांभाळताय, तुम्ही पुरावे नष्ट करताय, मंत्रिपदाचा दुरुपयोग होतोय, हे खरं आहे. आणि आम्हाला शंका येते की तुम्ही हे प्रकार करायला लागलात, कारण बडा नेता कोण आणखी नाव बाहेर आलेलं नाही.
Bureau report, SBN Marathi, Jalna.